नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आपण नारळी पौर्णिमा स्पेशल recipes बनवतोय, त्यामध्ये आज मी मस्त अशा खुसखुशीत, कुरकुरीत, तेवढ्याच खायलाही एवढ्याच चवदार अशा घुजिया बनवलेल्या आहेत. तर नारळी पौर्णिमेसाठी नारळाचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, त्यासाठी मी या घुजिया बनवल्यात. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथं एका कढाईमध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि यामध्ये नंतर आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते घालून घ्यायचे. तर मी इथं काजू आणि बदाम बारीक चॉप करून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. तुम्हाला कुठले ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते तुम्ही घाला किंवा नाही घातलेत तरीही हरकत नाही. तर हे हलकेसे परतून घ्यायचेत आणि नंतर यामध्ये मी एक मोठा नारळ किसून घेतलेला आहे, तो यामध्ये मी घातलेला आहे. तर हा पूर्ण नारळाचा चव जो आहे तो यामध्ये मी घालून घेते आणि हा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. तर आता याला मी गोड बनवण्यासाठी एक वाटी गूळ घातलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं कमी जास्त गुळाचं प्रमाण जे आहे ते करू शकता. सुरुवातीला हे खोबरं जे आहे ते हलकंसं परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये आपल्या आवडीनुसार गूळ घालायचा आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर खसखसही घालू शकता, खसखसही घातली जाते यामध्ये, पण मी इथं काजू आणि बदाम दोन्हीही घातले त्यामुळे मी खसखस आज घातलेली नाही आहे. तर मी इथं गूळ घालून घेतलेला आहे. हे आपल्याला एक पाच मिनिट तरी लो टू मीडियम फ्लेमवरती छान असं परतून घ्यायचे. जोपर्यंत आपलं हे सारण कोरडं होत नाही आहे तोपर्यंत छान हे भाजून किंवा परतून आपल्याला घ्यायचे, कारण जे आपल्या करंज्या किंवा घुजिया आहेत त्या चार पाच दिवस तरी चांगल्या टिकल्या पाहिजेत. यासाठी याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला ड्राय करून घ्यायचे आणि अशा प्रकारचं हे एकदम सुकं असं आपलं हे जे सारण आहे ते बनवून घ्यायचे. पूर्ण ड्राय होईपर्यंत छान ह्याला परतून घ्या आणि थंड करायला ठेवून द्यायचे आता हे. तर आता आपण गुजियासाठी पीठ मळून घेतोय. तर त्यासाठी इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर हे प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट झालं माझ्यासाठी. तर थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे यामध्ये आणि दोन तीन चमचे तूप जे आहे ते मी गरम करून घेतले. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे कडकडीत गरम करा किंवा फक्त गरम करून घेतलं तरीही चालतं. तर तूप गरम आहे ते मी या मैदा आणि रवाच्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. तर गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं आहे, नाहीतर हाताला भाजू शकतं. आणि हलकंसं मिक्स केल्याच्या नंतर हे हाताने आपल्याला छान असं एक जीव असं या मैद्यावरती आणि रव्यावरती लावून घ्यायचे. तर हाताने अशा प्रकारे हे छान चोळून चोळून घ्यायचे, म्हणजे पूर्ण आपल्या रव्या मैद्यावरती जे तुपाचं मोहन असतं ते छान लागतं आणि आपली जी पारी असते गुजियाची ती छान खुसखुशीत अशी होते. तर इथं सर्व मी मिक्स करून घेतले आणि नंतर यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालत जायचं आहे आणि हे छान असं एकजीव मळून घ्यायचे. तर खूप पातळही मळायचं नाही आहे आणि खूप घट्टही मळायचं नाही आहे, अशा प्रकारचं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
हलकंसं हे घट्ट मळायचे, खूप कडक घट्ट मळू नका फक्त, कारण नंतर हे आपल्याला लाटता आलं पाहिजे, त्यासाठी हलकं घट्ट मळायचे आणि हे आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं असतं. तर तेव्हा ते आणखीन हलकंसं पातळ होतं पीठ, तेव्हा त्यामुळे सुरुवातीला हे हलकंसं घट्ट मळून घ्यायचं, खूप पातळ मळायचं नाही फक्त. तर इथं पीठ जे आहे ते आपलं एकजीव झालेलं आहे. तर एक अर्धा मिनिट हाताने हे अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचे, म्हणजे छान असं हे एकजीव होतं जे आपण मळून घेतलेलं आहे ते. आणि हे झाल्याच्या नंतर मग आपल्याला हे डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर तुमचं प्रमाण किती असेल त्यानुसार तुम्ही हे छान असं घट्ट पीठ मळून घ्या. आणि नंतर मग इथं मी प्लॅस्टिकचा डब्बा घेतला आहे, त्यामध्ये हे झाकण लावून ठेवायचे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते कडक होत नाही. तर हे पीठ मळून झाल्याच्या नंतर अर्धा तास तरी आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे पाहू शकता छान असं आपलं पीठ मुरलेलं आहे आणि हे जे आपण मळून ठेवतो त्यापेक्षा थोडंसं हे पातळ होतं नंतर. तर अशा प्रकारे आणखीन एक मिनिट हे आपल्याला हाताने मळून मळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, याला ठेचायची गरज लागत नाही. आणि एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी बारीक रवा हे प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट होतं, त्यामुळे रव्याला ठेचायची गरज पडत नाही. अर्धा तास आपण मळ मळून ठेवलेलं होतं पीठ, त्यामुळे हे छान मुरतंही आणि रवा चांगला फुलूनही येतो. तर इथं एक दोन मिनिट अशा पद्धतीने पीठ मळल्याच्या नंतर याच्या मी दोन अशा मोठ्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर याची आता आपल्याला चपाती लाटायची आहे, पण तत्पूर्वी आपल्याला साठा बनवायचा आहे. आपली जी घुजिया आहे ती छान खुसखुशीत बनण्यासाठी. तर इथं मी तूप घेतलेलं आहे दोन चमचे, त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे दोन्हीपैकी कुठलंही एक पदार्थ असेल, कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ, तर ते घाला आणि शक्य तेवढं तर दोन्ही असेल तर दोन्ही मिक्स घाला, खूप छान याचा रिझल्ट मिळतो आपल्याला. तर इथं आपलं सारण जे आहे ते छान थंड झालेलं आहे. यामध्ये मी इथं वेलची आणि जायफळाची पूड घातलेली आहे. ही छान आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायचे. सारण बनवते वेळेला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. हे छान असं ड्राय झालं पाहिजे, कोरडं झालं पाहिजे आणि हे पूर्णपणे थंड झालेलं पाहिजे, तेव्हाच आपली घुजिया जी आहे ती छान खुसखुशीत अशी तयार होते. तर इथं जे आपण पिठाचे दोन गोळे बनवले होते ते आता मी लाटायला घेतलेले आहेत. तर याची आपल्याला हलकीशी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर आपल्या आवडीनुसार हे किती प्रमाण याचं कमी जास्त करायचं या पिठाचं ते ठरवून याची आपल्याला चपाती लाटायची आहे. तर पहिली चपाती मी इथं लाटून घेतलेली आहे आणि ती घडी करून बाजूला ठेवले. तर सेम अशाच प्रकारे इथं दुसरीही चपाती मी लाटून घेते. तुमचं पीठ जर जास्त असेल तर तीन चारही होऊ शकतात. आता यावरती जे आपण साठा तयार करून ठेवला होता तो एक चमचाभर घालून घ्यायचा आहे.
खूप जास्त इथे आपल्याला साठा लावायचा नाहीये, कारण हे पीठ जे आहे ते तेलामध्ये तळते वेळेला उमलू शकतं किंवा खुलू शकतं, त्यामुळे खूप जास्त साठा जो आहे तो लावू नका, प्रमाणामध्येच लावा. आपली जी पारी आहे ती फक्त खुसखुशीत झाली पाहिजे यासाठी काळजी घ्यायची आहे इथं. तर एका चपातीवरती मी हे छान दाबून दाबून पसरवून घेतलेला आहे जो साठा होता तो, आणि दुसरी चपातीही मी इथं जी घडी करून ठेवली होती ती उघडून घेतलेली आहे आणि हलकेशी हातावरती ती सरळ केलेली आहे. तर इथं आता दुसरी चपाती या चपातीवरती घालून घेतले आणि सेम पहिल्या चपातीसारखंच याच्यावरतीही एक चमचाभर मी साठा घालून घेतलेला आहे आणि तो छान असा पसरवून घेतलेला आहे. तर दाबून दाबून पसरवायचा आहे म्हणजे तो पिठामध्ये असा एकजीव होतो आणि मुरतो. याचा छान अशा अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे आणि तो रोल जाड तयार होतो, त्यासाठी खेचत खेचत अशा प्रकारे गोल गोल करत हा आपल्याला रोल जो आहे तो अशा पद्धतीने लांब करून घ्यायचा आहे. आता हे पीठ आपल्याला कट करून घ्यायचं आहे, तर आपल्या आवडीनुसार किती आपल्याला मोठं बारीक घ्यायचं आहे तशा प्रकारे हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि या कट केलेल्या पिठाला आमच्याकडे लाटी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं अशा प्रकारे हे हलकंसं दाबून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जातं. तर इथं सर्व लाट्या मी बनवून एका प्लेटमध्ये ठेवल्यात, त्याच्यातल्या दोन आपल्याला लागणार आहेत. तर इथं या दोन्ही लाट्या ज्या आहेत त्या आपल्याला लाटून घ्यायच्यात, हलक्याशा पुरीसारख्या या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. लाटते वेळेलाही काळजी घ्यायची, जो आपण साठा लावलेला होता तो निघाला नाही पाहिजे किंवा आपली ही जी पुरी आहे ती फाटली नाही पाहिजे, अशा प्रकारे काळजी घेऊन लाटा. तसं जर होत असेल तर ती पुरी उचलून साईडला ठेवा, त्याची घुजिया बनवू नका, कारण मग ते तेलामध्ये आपल्याला त्याचे दुष्परिणाम बघायला मिळतील, कारण ते तेलामध्ये नंतर खुललं जातं, ते पदर जे असतात त्याचे ते उघडतात तेलामध्ये, त्याने आपलं सारण जे आहे ते पूर्ण तेलामध्ये पसरून आपलं तेल खराब होतं. त्यासाठी इथंच काळजी घ्या, व्यवस्थित असं लाटा. तसं जर निघत असेल याचे पदर जर उघडत असतील तर ती पुरी जी आहे ती तुम्ही वापरू नका, ती तशीच खाय खाण्यासाठी तळा नंतर शेवटी. तर इथं या ज्या लाट्या आहेत त्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारच्या पुरीसारख्या छोट्या छोट्या लाट्या मी लाटून घेतल्यात. तर यावरती जे आता आपण सारण तयार करून ठेवलेलं होतं ते इथं मी हाताने घालत आहे. हाताने घातल्याने तो खूप पसरत नाही आहे, आजूबाजूला पडत नाही मग, आणि जेवढं पाहिजे आपण तेवढं घालू शकतो. चमच्याने घेतल्यावरती ते मला असं वाटतं की ते सांडतं किंवा बाहेर जातं, त्यामुळे हाताने आपण व्यवस्थित ठेवू शकतो. यासाठी मी इथं हातानेच हे घातलेलं आहे. तर एक मोठा चमचा भरून मी इथं हे घातलेलं आहे आणि हलकंसं हे दाबून सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण हे जे घुजिया आहे ती बाहेरच्या साईडने दाबतो तेव्हा ते या दोन्ही लाटीच्या मध्ये येऊ नये.
अशा प्रकारे हे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर सारणमध्ये ठेवून याला आता बाहेरच्या बाजूने मी अशा पद्धतीने छान असं दाबून घेते. तुम्हाला जर याची मुरड घालता येत नसेल तर तुम्ही हे बंद करते वेळेला पाणी लावा आणि असंच याला काटा चम्मचनी डिझाईन करा किंवा आपल्या फिरकीच्या चमच्याने याला कट करून घ्या, तशीही छान अशी डिझाईन यावरती उमटली जाते. तर हे बंद करते वेळेला व्यवस्थित असं बंद करायचं आहे, ज्यामुळे आपलं हे तेलामध्ये उघडू नये. तर एक वेळेला पूर्ण याच्या गोल बाजूला पूर्ण आपल्याला हे अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे आणि नंतर मग याला मुरड घालायचे. मुरड घातल्याने जो आपला पदार्थ आहे तो खूप सुंदर असा दिसतो, म्हणून शक्य असेल तर जर तुम्हाला येत असेल तर नक्की मुरड घाला. तर अशा पद्धतीने इथं पाहू शकता पिठाचा एक छोटासा कोपरा पकडायचा आहे आणि तो अंगठ्याच्या मदतीने फक्त फोल्ड करत जायचा आहे. ही एक कला आहे, एकदा डोक्यामध्ये बसली आणि समजली की पटकन येते. जोपर्यंत हे येत नाही आपल्याला तोपर्यंत हे खूप अवघड वाटतं, कारण माझंही असंच होतं. जोपर्यंत मला हे येत नव्हतं तोपर्यंत मला हे वाटायचं कसं बनत असेल म्हणून, पण एकदा आपल्याला ते समजलं कसं बनवायचं ते आणि हात बसला की हे खूप छान बनवता येतं. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला येत असेल मुरड घालता तर नक्की घाला, नसेल येत तर कुठलाही ऑप्शन आहे, काटा चम्मचने डिझाईन करायला किंवा फिरकीच्या चमच्याने कट करून घ्या. तर इथं पाहू शकता फक्त याचा पिठाचा जो शेंडा असतो कोपरा तो पकडायचा आहे आणि अंगठ्याच्या मदतीने तो हलकासा फक्त दाबून घ्यायचा आहे, एवढंच करायचं असतं. तर इथं मी पूर्णपणे मुरड घालून घेतलेली आहे. पाहू शकता मस्त अशी आपली घुजिया जी आहे ती तयार झालेली आहे. तर छान पाहू शकता दोन्ही बाजूनी हे हे छान असं बंद करून मी घेतलेलं आहे. तर मस्त अशी आपली घुजिया तयार आहे. अशाच प्रकारे आपल्याला ज्या राहिलेल्या पीठच्या लाट्या होत्या बनवलेल्या त्याच्याही अशाच घुजिया आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर इथं मी सर्व घुजिया ज्या आहेत त्या बनवून घेतल्यात आणि आता या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकता मस्त सर्वच्या सर्व मी ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. तर एका बाजूला तेल तापायला ठेवलेलं आहे गॅसवरती. तर तेल जे आहे ते आपल्याला हलकं गरम पाहिजे, फक्त खूप कडकडीत गरम नाही पाहिजे, कारण हे आपल्याला छान असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे ते मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे पाच मिनिट किंवा तीन ते चार मिनिट लागतात हे छान फ्राय होण्यासाठी. मी तर दोनच पीस घातलेले होते तेलामध्ये, त्यामुळे माझं एक तीन ते साडेतीन मिनिटामध्ये हे तळून झालं. तुम्ही जर चार पाच पीस असे जर कढईमध्ये टाकलेत तर त्याला वेळ द्या, पाच सहा मिनिट तरी आरामात ते तळू द्या, कारण तळण्यावरतीच याचं जे कुरकुरीतपणा आहे, खुसखुशीतपणा आहे तो पूर्ण तळण्यावरतीच डिपेंड असतो. तळते वेळेला गडबड करू नका, फक्त छान असं यावरती छान असा गुलाबी असा छान डार्क कलर येऊ द्या, तेव्हाच हे कुरकुरीत होतं आणि चार ते पाच दिवस छान असं हे टिकतं. तर अशाच प्रकारे मी सर्व घुजिया ज्या आहेत त्या मस्त अशा तळून घेते.
तर इथं पाहू शकता मी केळीचं पान घेतलेलं आहे सर्व करण्यासाठी. तर त्यावरती छान अशा आपल्या सर्व घुजिया ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत, या मी याच्यावरती सर्व वाढून घेते. तर पाहू शकता एक से बढकर एक मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत, तेवढ्याच चवदार तेवढ्याच टेस्टी आणि यामध्ये जे सारण असतं तेही खूप मस्त लागतं. इथं मी झेंडूच्या फुलांनी हलकंसं त्याला गार्निशिंग केलेलं आहे. तर छान आणि मस्त अशा आपल्या घुजिया या बनवून तयार आहेत. खूप छान पदार्थ बनतो, करायला थोडासा वेळ लागतो, पण जेवढा आपण वेळ देऊ तेवढा आपला पदार्थ जो आहे तो खूप छान सुंदर असा बनतो. आणि जेव्हा आपला पदार्थ छान बनतो, घरातले लोक त्याची तारीफ करतात, ते ते जे मिळणारं समाधान आहे ते खूप लाख मोलाचं असतं. यामुळे कुठलाही पदार्थ करताना त्याला थोडासा वेळ द्या आणि एकदम मस्त असा तयार करा. तर आजची रेसिपी आपली इथं बनवून तयार आहे. तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच बेल आयकॉनवरतीही प्रेस करा. तर मी इथं आणखीन एक तोडून दाखवते आहे. तर खूप मस्त, खूप कुरकुरीत अशी आणि खुसखुशीत अशी घुजिया तयार झाली होती माझी. तर घरातल्या लोकांनाही खूप आवडली. बनवून तर बनवून झाल्यावरती आमची तर खूप पटकन संपून गेली. तर खूप मस्त असा हा पदार्थ आहे, नक्की एक वेळेला ट्राय करा. सण येतोय नारळी पौर्णिमा, तेव्हा जरूर बना. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.